लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारकीतून कोट्यवधीची मालमत्ता जमवलेल्या सावकार वैभव देवरेच्या मालमत्तेचं विवरण SIT कडून सुरू करण्यात आलंय. आजपर्यंत देवरेची सुमारे 40 कोटींची मालमत्ता मिळून आलेली आहे. अजूनही काही मालमत्तेचे विवरण सुरू असून ही मालमत्ता 100 कोटींच्या पुढे जाण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी दिली आहे. देवरेची सर्व मालमत्ता जप्तीची कारवाई लवकरच सुरू करण्यात आली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सावकारी कर्ज देत कर्जदारांकडून बळजबरीनं खंडणी स्वरूपात मालमत्ता हडप करत कोट्यवधींची माया जमवलेल्या वैभव देवरेच्या विरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात 4 गुन्हे दाखल आहेत. खंडणीच्या गुन्ह्यात देवरेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती. देवरेची कारागृहात रवानगी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी इंदिरानगर पोलिसांनी खंडणी विनयभंगाच्या गुन्ह्यात न्यायालयाच्या आदेशानं देवरेचा ताबा घेतला आहे. त्यास 4 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इंदिरानगर पोलिसांनी SIT पथकानं देवरेनं ग्राहकांच्या ओढून आणलेल्या 8 कार, 3 फ्लॅटचे कागदपत्रे, शेती आणि शेकडो कोरे धनादेश जप्त केलेले आहे. देवरेच्या पत्नीसह त्याच्या नातेवाईकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संशयितांच्या घराची पोलिसांकडून झडती घेण्यात आली आहे. संशयित नातेवाईकांच्या नावे कोट्यवधींची मालमत्ता असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या मालमत्तेची सर्व कागदपत्रे पोलिसांनी आता जप्त केली आहे. वैभव देवरेच्या विरोधात तक्रारदारांची संख्या ही वाढतच असून इंदिरानगर पोलीस ठाण्यात 22 तक्रार अर्ज दाखल झाले आहे. यामध्ये खंडणी, बळजबरीनं घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी, विनयभंग आणि बलात्काराच्या तक्रारींचा समावेश आहे. या सर्व तक्रारदारांची इंदिरानगर पोलिसांकडून जबाब घेण्याचं काम सुरू आहे. मात्र परिमंडळ 2च्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तूर्तास जबाब न घेण्याच्या सूचना दिल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.